विधानसभेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असल्यानं हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निर्णय घेण्याचा सरकारचा प्रयत्न असेल तर सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधक करतील.
समाजवादी गणराज्य पार्टी.
चहापानानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. खोटं नरेटिव्ह तयार करण्याची फॅक्टरी विरोधकांनी उभारल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. विरोधकांचा पर्दाफाश करण्याचं काम अधिवेशनात करण्याचा इशाराही फडणवीसांनी दिला. आजपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात पूर्णवेळ उपस्थित राहण्याच्या सूचना उद्धव ठाकरेंनी आपल्या आमदारांना केल्यात. ड्रग्ज, होर्डिंग आणि सत्ताधारी आमदारांना अधिकचा निधी यावरून सरकारला घेरण्याचे आदेश त्यांनी आमदारांना दिले. शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर दररोज प्रश्न विचारण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. राज्य सरकारनं विधानभवनामध्ये आज धनगर नेत्यांची बैठक बोलावली आहे. धनगर आरक्षणासाठी यशवंत सेनेनं पुन्हा एकदा अहमदनगरमधल्या चौंडी इथं उपोषणाचा इशारा दिलाय आणि या पार्श्वभूमीवर सरकार आज धनगर नेत्यांशी चर्चा करणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संसदीय अधिवेशनामध्ये अभिभाषण करणार आहेत. संसदेच्या दोन्ही सदनांच्या संयुक्त सत्राला त्या संबोधित करणार आहेत. विरोधी पक्ष अनेक विषयांवर सरकारला घेरण्यासाठी आता सज्ज झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतल्या घाटकोपर इथल्या दरड प्रवण भागाची पाहणी केली. यावेळी मुंबईतल्या ज्या भागामध्ये दरड कोसळू शकतात तिथं योग्य उपाययोजना करण्यात येतात आणि आवश्यक त्या ठिकाणी जाळ्या लावण्याचं काम सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. महायुतीमधल्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी भाजपच्या चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली होती आणि त्याला आता प्रवीण दरेकर यांनी प्रत्युत्तर देत मिटकरी यांच्या तोंडाला आवर घालण्याची गरज असल्याचं म्हटलंय.
की अमोल यांनी तोंडाला लगाम घालण्याची आवश्यकता आहे, कारण अमोल मिटकरींना अधिकार दिलाय का, ते अथॉरिटी आहेत का, हे प्रदेश अध्यक्ष किंवा नेत्यांनी जाहीर करावं.
होऊ घातलेल्या
विधान परिषदेत अकरापैकी किमान एक जागा ही पूर्व विदर्भाला द्यावी अशी मागणी अजित पवार गटाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांनी केली आहे.
अकरा जागांसाठी ज्या म्हणजे एम एल सी ज्या आहेत त्या निमित्ताने बाबा
येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटना वाढवायची असेल तर संवैधानिक पद हे पूर्व विदर्भाला दिलं पाहिजे असं गुजर यांनी सांगितलंय आणि मी स्वतः विधान परिषदेसाठी इच्छुक असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं.
आपणही नागपुरातनं विदर्भातनं काहीतरी करायला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती, म्हणून आज ही भेट देण्यात आली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा
मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत आणि तिथे अठ्ठावीस जूनला राज ठाकरे यांची बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे मुलाखत घेतली जाणार आहे.
जनाब अब्दुल सत्तार साहब का इस्तकबाल फरमाएं। होनी चाहिए।
अमेरिकेमध्ये पोहोचल्यानंतर राज ठाकरे यांचं मराठमोळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं.
संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक विभागाकडून अल्पसंख्याक आयुक्त कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तारांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. अल्पसंख्याकांसाठी हे कार्यालय एक महत्त्वाचं ठिकाण आहे, यामधून अनेक प्रश्न सुटतील असा विश्वास अब्दुल सत्तारांनी व्यक्त केला.
ऐका, पाच जिल्हे आहेत, चोपन्न किल्ले आहेत.
तुम्हाला काय करायचं करा, मी काय बोलत नाही.
सर, मोबाईल फक्त बाहेर ठेवा.
तुम्हाला सांगितलं मी नि- नियम सांगितला तर आपण काय असेल ते एंट्री करू.
एंट्री करून.
नाही.
तुम्हाला नियम सांगितला मी तुम्हाला.
अहो, एखादी भानगड तिकडे केली, एखाद्याने काय केलं, तुम्हाला काय
आम्ही आहे ना तुमच्यासोबत.
आम्ही आहे ना बाहेर.
देणार? मला फोन येईल का तुम्हाला येईल? जिल्हा फोन बाहेरच आहे ना तुमचा.
अरे तसं नसतं, आम्ही आहे बाहेर.
पुढल्या वेळी छत्रपती शाहू महाराज जयंती कार्यक्रमाला आमदारकीचा गुलाल घेऊनच येऊ असा विश्वास कोल्हापुरातील भाजप नेते समरजित घाटगे यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना घाटगे यांनी कागल विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकत कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना डिवचलं. नीटची सोडवलेली प्रश्नपत्रिका पाच मे रोजीच मोबाईलवर आलेली होती अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर एनटीएची वेबसाईट ही अठरा जूनपर्यंत हॅक असल्याची आणि टेलिग्राम ग्रुपवर परदेशी हॅकर याबाबत चर्चा करत असल्याचा खुलासा झी मीडियाच्या रिपोर्टमधून झालाय. नीट पेपरफुटी प्रकरणात झी मीडियानं डार्क वेबवर याची चौकशी केली असता ही धक्कादायक बाब समोर आली आहे. संजय जाधव आणि जलील पठाणसारखे सब एजंट हे लातूर जिल्ह्यामध्ये अनेक असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. केवळ अठ्ठावीस जणांपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र पोलिसांकडून कमालीची गुप्तता बाळगण्यात आली आहे आणि आज यातल्या काही जणांना चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. नीट पेपरफुटी प्रकरणामध्ये अटकेतील आरोपी शिक्षक जलील पठाण याच्या अपंगत्व प्रमाणपत्राची चौकशी होणार आहे. नोकरीमध्ये पदोन्नतीसाठी पठाणनं बनावट अपंगत्व प्रमाणपत्र दिल्याचा पोलिसांना संशय. या संदर्भात लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला शहानिशा करण्याचे आदेश दिले. नीट पेपरफुटीमुळे प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. मोठी आशा घेऊन मोठं स्वप्न उराशी बाळगून हे विद्यार्थी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दिवसरात्र अभ्यास करतात. मात्र आता नीट पेपरफुटी प्रकरणाचं लातूर कनेक्शन पुढे आल्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांमध्ये चिंता वाढली आहे. लातूरमधल्या नीट घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार असलेला धाराशिव जिल्ह्यातल्या उमरग्याच्या I T आयचा सुपरवायझर एरण्णा मशनाजी कोनगलवार हा पत्नीसह फरार आहे. नांदेडच्या एटीएसनं पहिल्या दिवशी त्याची चौकशी करून सोडून दिलेलं होतं आणि तेव्हापासून तो बेपत्ता आहे. दुसरीकडे गंगाधरही दिल्लीतून गायब झालाय.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोगस प्रमाणपत्रांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. अवघ्या पाच मिनिटांमध्ये बोगस कागदपत्र तयार करून मिळत असल्याचा प्रकार उघड झालाय. बोगस दाखले देणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशा सूचना तहसीलदारांना देण्यात आल्या. मुंबई महानगर क्षेत्रातील अकरावी प्रवेशाची पहिली यादी आज जाहीर होणार आहे. सकाळी अकरा वाजता विद्यार्थ्यांना ऑनलाईन ही यादी पाहता येणार आहे. पहिल्या प्रवेश यादी अंतर्गत महाविद्यालय मिळालेल्या विद्यार्थ्यांना सत्तावीस जून ते एक जुलै दरम्यान प्रवेश निश्चित करावा लागणार आहे. पुढच्या चोवीस तासामध्ये मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासाठी हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय. ठाणे आणि मुंबईसाठी हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. लोणावळ्यातल्या टायगर पॉईंटवर पाऊस आणि धुक्याचा खेळ पाहायला मिळतोय. घाटमाथ्यावर आल्हाददायक वातावरण आहे. धुक्याचा आनंद घेण्यासाठी टायगर पॉईंटवर देशभरातून पर्यटक हजेरी लावतात. पावसाच्या अनियमिततेमुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये मिळून केवळ पाच पूर्णांक अठ्ठावीस टक्के पाणीसाठा उरलाय. त्यामुळे मुंबईसमोर पाणी संकट उभं ठाकलंय. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात दहा टक्के पाणी कपात लागू असताना पुढे पाण्याचं कसं नियोजन करायचं असा प्रश्न महापालिका प्रशासनापुढे आहे. कोकणात जाणारी कशेडी बोगद्याची दुहेरी लेन ऑगस्टपर्यंत सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरच कशेडी बोगद्यातून कोकणवासियांचा प्रवास आणखी सुखकर होणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी बोगद्यामध्ये ये जा करण्यासाठी दोन स्वतंत्र बोगदे तयार करण्यात आले आहेत. लोकल प्रवासातील वाढत्या गर्दीवरून मुंबई हायकोर्टानं रेल्वे प्रशासनाला चांगलंच फटकारलंय. लोकलमधून प्रवाशांची गुरांप्रमाणे वाहतूक करणं हे लज्जास्पद आहे असं हायकोर्टानं म्हटलंय. लोकल प्रवासाची स्थिती अत्यंत दयनीय आहे आणि त्यावर उपाययोजना सुचवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मध्य रेल्वे प्रशासनानं हार्बर रेल्वेचा वेग वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता पनवेलहून सीएसएमटीला पाच मिनिटं लवकर पोहोचता येणार आहे. मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना याचा निश्चितच फायदा होणार आहे. जर्मनी आता साखरेवर टॅक्स लावण्याच्या विचारात आहे, कारण जर्मनीच्या मते जर साखरेवर नियंत्रण आणलं नाही तर आपल्या देशातील लठ्ठ लोकांची संख्या झपाट्यानं वाढेल आणि देशाचं आरोग्य व्यवस्था डब खायला येईल. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळ्यासाठी देहू संस्थान आता सज्ज झालंय. मंदिर परिसरामध्ये रंगरंगोटी, डागडुजीसह पॉलिशिंगची सर्व कामं पूर्ण झाली आहेत. यंदा दर्शनबारीसाठी मुख्य मंदिरामध्ये सागवानी बॅरिकेड बसवलेत, तर मंदिरामध्ये काळ्या दगडांचा वापर करण्यात आलेला आहे. देहू नगरपंचायत पालखी सोहळ्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि देहूमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक हजार मोबाईल टॉयलेट्स, फिरते स्वच्छतागृह ठेवलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे संपूर्ण देहू नगरीवर प्रशासनाची नजर असणार आहे.
आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी उद्या पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. या पालखी प्रस्थान सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा हजर राहणार आहेत. पालखी सोहळ्यासाठी हजारो वारकरी देहू नगरीमध्ये दाखल झाले.
पालखी आणि रथाचं आगमन झालेलं आहे. मनोरा.
Zee चोवीस तास.